नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी मुंबई भाजपनं जोरदार कंबर कसली. मुंबईतील सर्व सहा मतदारसंघांसाठी भाजपनं विशेष रणनीती तयार केली आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे घराघरात मोदींच्या योजना पोहोचल्या पाहिजेत, त्यासाठी आपापल्या वॉर्डातील लाभार्थ्यांची यादी तयार करा आणि त्यांच्या सुखदुःखात सहभागी व्हा असे आदेश मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी दिले आहेत. मुंबई भाजपच्या कोर कमिटीची बैठक पार पडली, त्यात शेलार यांनी हे निर्देश दिले आहेत. तेव्हा आगामी लोकसभा निवडणुकांच्यासाठी मुंबई भाजपकडून विशेष प्लॅन असा हा तयार करण्यात आलेला आहे. भाजपचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी विशेष अशी ही रणनीती आखलेली आहे. भाजपच्या कोर कमिटीची मुंबईमध्ये बैठक पार पडली आणि त्यामध्ये आता आशिष शेलार यांनी हे निर्देश दिलेले आहेत. निर्देश देताना त्यांनी काय नेमकं म्हटलंय आपण जाणून घेऊयात सुशांत सावंतकडून. सुशांत.
दीपक, आपण जर बघितलं असेल तर मुंबई भाजपची कोर कमिटीची बैठक जी आहे ती संपलेली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कोर कमिटीची बैठक बोलवण्यात आली होती आणि या बैठकीत मुंबईतील सर्व आमदार आणि खासदार उपस्थित होते. यावेळी आशिष शेलार यांनी महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या आमदार खासदारांसर्व सह सर्व पदाधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. त्यामध्ये आशिष शेलार असं म्हणाले की मुंबईतील प्रत्येक घटकापर्यंत सगळ्यांनी पोहोचलं पाहिजे आणि मोदींनी ज्या योजना आखलेल्या आहेत, मोदींनी जी मोदी सरकारने जे निर्णय घेतलेले आहेत ते प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवा असे आदेश जे आहेत ते कुठेतरी मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना, आमदार खासदारांना दिले. त्यासोबत ओबीसी सेल असेल, कामगार सेल असेल, व्यापार सेल असेल, अल्पसंख्याक सेल असेल यांनाही विविध घटकापर्यंत पोहोचण्याचे आदेश आशिष शेलार यांनी दिले. त्यासोबत मुंबईतील युवा महिला मतदारांपर्यंत पोहोचवण्याचे सर्व पदाधिकाऱ्यांना आदेश दिले. त्यामुळे कुठेतरी मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी आता मुंबई भाजपनं कंबर कसली असं म्हणता येईल. दीपक.
सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.